नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सकाळी सकाळी राया तर तयार होऊन बाहेर निघणारच असतो. त्याच गडबडीत आता जिजीचा सकाळी सकाळी रायाला फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता राया डिफिकल्टला म्हणू लागतो, अरे डिफिकल्ट, अरे बघ ना कुणाचा फोन असतो. तेव्हा लगेच डिफिकल्ट बघतो तर जिजीचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस डिफिकल्ट बघतो, रायभाऊ अरे बघ ना सासूबाईचा फोन आलाय सकाळी सकाळी. तेव्हा लगेच राया लागते, गप्पा बैस, असं काय बी नाही आहे, दे इकडे फोन उचल आणि स्पीकरवरती ठेव. आता लगेच डिफिकल्ट फोन उचलतो आणि स्पीकरवरती ठेवताच आता जिजी म्हणू लागते, अरे राया कसा आहेस तू, बरा आहेस ना, तुझी तब्येत कशी, ठीक आहेस ना? तेव्हा लगेच आता राया मला लागतो, हो हो जीजी मी अगदी बरं आहे, तुम्ही का फोन केलता सकाळी सकाळी? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, माझं एक काम आहे तुझ्याकडे, करशील ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी काय काम आहे सांगा की. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मला माहिती तुझा मंजिरीवरती पूर्णपणे विश्वास आहे आणि माझाही तुझ्यावरती विश्वास आहे, तू मंजिरीची साथ कधीही सोडणार नाही, त्यामुळे तुझ्या मिस फायरच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुला मला भेटायला यावंच लागेल राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायरसाठी मी काय बी करू शकतो जीजी, पण नेमकं काय काम आहे सांगताल का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे मला मंजिरीच्या लग्नाविषयी बोलायचं आहे, त्यामुळे तू या सगळ्याला तयार आहेस ना, तुझा विश्वास आहे ना मंजिरीवरती, त्यामुळे मला असं वाटतं की तूच तिच्यासाठी योग्य आहे, त्यामुळे मला तुझ्याशी बोलायचं बरं का राया. तेव्हा लगेच आता इकडे डिफिकल आणि डंकी तर उड्याच मारू लागतात, अरे बापरे जीजीने डायरेक्ट मिस फायर आणि रायाभाऊच्या लग्नाबद्दल बोलायचं ठरवलंय. आता मात्र लगेच राया लागतो, काय मिस फायरच्या लग्नाविषयी माझ्याशी बोलायचं आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो कारण माझा तुझ्यावरती जास्त विश्वास आहे आणि मला माहिती तू माझ्या मंजुरीची साथ कधीही सोडणार नाही, हो की नाही राया? तेव्हा राया लागतो, हो हो जीजी तुम्ही म्हणताल तसंच. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग तू एक काम कर, तू संध्याकाळी चहा पाण्यासाठी ये, मग आपण बोलूया. आता मात्र लगेच फोन बंद होताच दीपिका आणि डंकी म्हणू लागतात, अरे बापरे शेवटी सासूबाईंनी मान्य केलंच तर. रायभाऊ अरे लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलवलंय चहा पाण्याला तुला. राय मात्र नाचूच लागतो आणि म्हणू लागतो, अरे भावांनो खरंच जीजी काय म्हणली ऐकलं, मिस फायरच्या लग्नाबद्दल बोलायचंय आणि तुझ्यासारखी साथ तिची कोणीही देऊ शकत नाही, तू कधीही तिची साथ सोडू नको, त्यामुळे मला चहा पाण्याला बोलावलंय. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी गाणं म्हणू लागतात, आता रायभाऊचं लग्न जमणार. त्याच वेळेस राय लगेच शांत होतो. तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, काय झालं रायभाऊ, अरे असा अचानक गप्प का बसला तू? तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, नाही नाही आपण काहीतरी चुकतोय, जीजीने माझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि मी कसा काय जाऊ शकतो लग्नाची बोलणी करायला, नाही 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 मिस फायर माझ्याबरोबर लग्नाला कधीच तयार होणार नाही, हे शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे कसला विचार करतोय? अरे जिजीने स्वतः तुला लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलवलंय आणि जिजीचा तुझ्यावरती किती विश्वास आहे. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हे सगळं ठीक आहे, पण जिजीला हे कधीच मान्य होणार नाही. माझं आणि मिस फायरचं लग्न जिजी कधीच लावू शकत नाही. डिपिकल तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे अशक्य ही गोष्ट शक्य झाली. आता तूच बघ, जिजीचा कधी तुझ्यावरती विश्वास होता? तेव्हा राय लागतो नाही. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, हो ना, अरे मग आता जिजीचा तुझ्यावरती एवढा विश्वास आहे, जिजी तुझी एवढी काळजी करते, आधी करत होती का? तेव्हा लगेच राय म्हणू लागतो नाही. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, नाही ना, अरे मग बघ एवढा विश्वास, एवढी काळजी आणि बघ मंजिरीला आयुष्यभर साथ द्यायचं पण वचन घेतलंय जिजीने तुझ्याकडनं, हो की नाही? मग मग जिजीलाच तू योग्य वाटत असेल मिस फायरसाठी, त्यामुळेच तर जिजीने बोलावलंय ना. तेव्हा राम लागतो, हो डिपिकल तू अगदी बरोबर बोलतोय बरं का, मलाही तुझं म्हणणं पटतंय बरं का, पण मिस फायर या सगळ्याला तयार होईल का? तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, नक्कीच होईल बघ राय भाऊ तू. त्याच वेळेस इकडे जीजी आता घरी निघालेली असते. तेवढं आता समोरनं जय येतो. जय लगेच जीजी समोर गाडी थांबवतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए जय कशाला अडवतोयस मला, मला भरपूर काम आहे, मला जायचं आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी अहो जावं तर लागणारच आहे, जाणारच आहात तुम्ही, पण मी काय ऐकतोय ते खरं आहे का जीजी? म्हणे तुम्ही लग्नाच्या बोलणीविषयी चालू केलंय, ल- मंजिरीचं लग्न करायचंय तुम्हाला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो पण त्याच्याशी तुझा काही संबंध नाही, माझ्या मंजिरीचं मी लग्न करणारच. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण असली बदनाम पोरीचं लग्न होईल असं वाटतं जीजी तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, जय माझ्या मंजिरीबद्दल एक शब्दही बोलायचा नाही, मी ऐकून घेणार नाही. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, जीजी अहो पण जोपर्यंत तुमची मंजिरी त्या गुंडाची साथ सोडत नाही ना तोपर्यंत तिचं लग्न होणं कठीण आहे, अवघड आहे, तिचं लग्न होणार नाही आणि झालं तरी मी होऊच देणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय या सगळ्याचा अधिकार तुला कोणी दिलेला नाही या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी याचा अधिकार मला नसला तरी मी एक अधिकारी, तुम्हाला माहिती आहे ना, एक अधिकारी काहीही करू शकतो, त्याच्या हातात खूप अधिकार असतात बरं का. तेव्हा लगेच आता जीजी लागते, जय तू निघ ना इथनं, का आमच्या घरातले पंचायती करतोय तू, अरे काय गरज आहे तुला? तेव्हा लगेच आता जय लागतो, जीजी तुम्ही तर मला परकं करून टाकलं, अहो कालपर्यंत मी तुमच्या घरातला माणूस होतो ना, पण जाऊ द्या, तुम्ही जे करताय ना ते होऊ शकत नाही, मंजिरीबरोबर कोणीही लग्नाला तयारच होणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही ना, मग मी माझ्या मुलीचं लग्न करण्यासाठी समर्थ आहे, मला तुझी गरज नाही, चल निघ, असे म्हणून जीजी आता तिथनं निघून जाते. त्याच वेळेस इकडे मात्र आता जीजीने चहा पाण्यासाठी घरी बोलवले म्हणून राय आता छान असा ड्रेस घालून सुंदर असा तयार झालेला असतो. तेव्हा लगेच आता डंक्यावर लागतो, रायभाऊ अरे हा गॉगल लाव ना, काय मस्त दिसशील ना, एकदम हिरोसारखी एंट्री कर, अरे खरंच तू एकदम भारी दिसतोयस रे, एकदम सुंदर. तेव्हा लगेच राय लागते, ए धर हा गॉगल, उगाच मला शायनिंग मारायला लावू नको, असलं काय बी नाही, आपण काय एवढं भारी आहे का? तेव्हा लगेच आता डिफिकल्ट मागतो, रायभाऊ अरे प्रॉब्लेम काय आहे तुझा, तू सुंदर हे प्रॉब्लेम आहे का, आम्ही तुला सुंदर आहे असं म्हणतोय हा प्रॉब्लेम आहे तुझा, नेमकं काय आहे?
तेव्हा राया लागतो, ए चष्मा वगैरे नको बरं का, मी असाच बरा दिसतोय. मला जिजीसमोर जाऊन पण काय म्हणायचं आहे, मला काही सुचतच नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ तू विचार करून बोल आणि तिथे जाऊन काही गडबड करू नको. तेव्हा राय म्हणू लागतो, तिथे जाऊन मी कशाला काही गडबड करू, मी डायरेक्ट सरळ जाणार आणि जिजीला म्हणणार, जिजी मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे, माझं प्रेम आहे तुमच्या मुलीवरती. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट लागतो, खाल्ली खाल्ली माती रायभाऊ, इथेच माती खाल्ली, अजून तर तिथे जायचं आहे. तेव्हा लगेच राय लागतो, मग काय झालं, मग कसं म्हणायचं डिफिकल्ट? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, ए असं नाही असं नाही, मी सांगतो, तू एक काम कर, तू ना एखादं गिफ्ट घेऊन जा मिस फायरला, हवं तर साडी घेऊन जा, गिफ्ट द्यायचं आणि मग प्रपोज करायचं. तेव्हा लगेच आता टिपिकल म्हणतो, ए डंक्या अरे कसले विचार करतो तू, साडी कोणी नेतं का? नाही नाही, तू एक काम कर रायभाऊ, तू ना असं इंग्लिशमध्ये बोल, असं भारी मस्त इंग्लिशमध्ये बोलायचं ना, मिस फायर तुझ्या प्रेमातच पडली पाहिजे. तेव्हा लगेच रायम लागतो, काय अरे इंग्रजीचा शब्द मला येत नाही आणि मी काय इंग्लिश बोलणार आहे? तेव्हा लगेच टिपिकल लागतो, रायभाऊ माझ्याकडे सगळ्या आयडिया असतात, तू विचार करू नको आणि टेन्शन घेऊ नको, मी सगळं सांगतो, तू त्याप्रमाणे कर रायभाऊ, थांब मी आलोच. असे म्हणून आता डिफिकल लगेच एक गुलाबाचं फूल घेऊन येतो आणि लागतो, रायभाऊ हे बघ, हे असं गुलाबाचं फूल घ्यायचं आणि मिस फायर समोर जाऊन असं गुडघ्यावरती उभी राहायचं आणि मग इंग्लिशमध्ये बोलायचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे पण मला इंग्लिश येतं कुठे, मग मी काय बोलणार आहे इंग्लिशमध्ये? तेव्हा लगेच आता डिफिकल्ट लागतो, रायभाऊ अरे तू आधी फुल तर धर, असं कॉन्फिडन्समध्ये फुल धर, मी तुला शिकवतो ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो शिकव शिकव, पण काय बोलायचं आहे? त्याच वेळेस आता डंक्या लगेच डिफिकल्टच्या हातनं तो कागद हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, थांब थांब मी वाचतो, मला इंग्लिश येते ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल्ट याला खरंच इंग्लिश येते का, हा वाचू शकेल? तेव्हा लगेच आता डंक्या म्हणू लागतो, हो मला जमेल ना, मी सांगतो तसं बोला रायभाऊ. आता लगेच इथे डंक्या वाचू लागतो, मिस मिस असे म्हणू लागतो तो. त्यावर लगेच आता राया आणि डिफिकल्ट त्याच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच डंक्या लागतो, टिपिकल मला वाचता येते रे, इंग्लिश येते मला वाचता, मिस फायर. तेव्हा लगेच राया मागतो, एवढं सोपं, मग मिस फायर तर मला रोजच येतंय, मी ते म्हणू शकेल, सांग सांग पुढे काय म्हणायचं. आता मात्र लगेच डंकी लागतो, मिल मिल काय आहे ते मला नाही जमत रे. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट लागतो, ए डंक्या असं मारायला पाहिजे ना तुला, जमत नाही ना तर बोलतोच कशाला, आणि इकडे मी वाचून दाखवतो. रायभाऊ कॉन्फिडन्समध्ये फुल धर बरं, चल पटकन, आता जणू तुझ्या समोर मिस फायर आहे असं समज. त्याच वेळेस आता लगेच रायभाऊ गुलाबाचं फुल हातात धरतो. तेव्हा डिपिकल लागतो, रायभाऊ चल म्हण माझ्या मागे, मिस फायर. लगेच आता राय म्हणू लागतो, मिस फायर. त्यावर लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, will you marry me असे म्हणणार ते समोर आता मंजिरी आलेली असते. आता मात्र रायाला तर धक्का बसतो. राया पटकन गुलाबाचं फूल पाठीमागे लपवतो आणि एका हाताने आता लगेच डिफिकल्टचं तोंड बंद करतो. आता मात्र लगेच डंके आणि रायभाऊ दोघांनीही डिफिकल्टला आवळून धरलेलं असतं, कारण त्याला पाठीमागे माहितीच नसतं ना मिस फायर आली ते. तेव्हा लगेच आता पटकन त्याला बाजूला ओढतच राया म्हणू लागतो, मिस फायर अरे तू इकडे कशी? तेव्हा लगेच आता मंजुरी तर रायाकडे बघून खूपच खुश होते आणि हसतच म्हणू लागते, राया अरे काल मी तुला तयार केलं होतं सुंदर असं, पण आज तर तू कालच्यापेक्षाही जरा जास्तच भारी दिसतोय. एवढं नटून थटून कुठे चाललाय राया? तेव्हा लगेच रायाला लागतो कुठे नाही मिस फायर ते. त्याच वेळेस आता लगेच दीपिका लागतो ते मी मंजिरी. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो डंकी जा पटकन याला पाणी पाज, त्याला ठसका गेला असेल जा पटकन. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते राया अरे काय भानगड आहे नेमकं, एखाद्या मुलीला वगैरे भेटायला चालला की काय, एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला की काय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो अरे बापरे हिला कसं कळलं मी प्रेमात पडलो ते. तेव्हा लगेच मंजिरी लागते राया अरे तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय बरं का, मला तर कळतंय तू त्या मुलीला भेटायलाच चाललाय म्हणून. काय काय भानगड आहे, लग्नाची बोलणी करायला चालला की काय? आता मात्र लगेच राया लागतो अरे बापरे हिला कसं समजलं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते राया मग मी पण येऊ की काय तुझ्याबरोबर लग्नाची बोलणी करायला? तेव्हा राया लागतो नाही नाही मिस फायर असं काहीच नाही आहे गं. तेव्हा लगेच मंजिरी लागते राया अरे दिसतंय हा तुझ्या चेहऱ्यावरती खुलून आलेलं प्रेम दिसतंय. आता मात्र दीपिका आणि डंकी हसत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी लागते राया अरे पण तुझी तब्येत कशी राया, तू बरा आहे ना आता? तेव्हा राया मला लागतो हो हो मिस फायर मी अगदी बरा आहे. तेव्हा लगेच मंजिरी लागते हो ते दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरती, हो पण एक आजार लागलाय बरं का तुला प्रेमाचा, आता तुला दुसऱ्याच डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल बाबा, तुझं हे प्रेमाचं आजार पण लवकर बरं होईल असं वाटत नाही राया. असे म्हणून आता मंजिरी मात्र रायाकडे हसत असते, बघत असते. त्यावर लगेच राया लागतो नाही नाही मिस फायर असं काहीच नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते राया खोटं बोलू नको, तुझ्या चेहऱ्यावरती सगळं काही दिसतंय बरं का, पण जाऊ दे मी देवाकडे प्रार्थना करते तुझ्या मनात जे काही असेल ना ते समद काही इच्छा तुझ्या पूर्ण होऊ दे बरं का. असे म्हणून आता लगेच मंजिरी समोर हात धरते आणि लागते राया हे बघ तू ज्या कामाला चाललाय ना ते काम तुझं लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, हे बघ ऑल the best देते मी, अरे हातात हात दे ना माझ्या. आता मात्र लगेच राया मिस फायरच्या हातात हात देतो आणि आता एकटक त्या हाताकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता राया मात्र मिस फायरच्या प्रेमात तर डुबालेला असतो. तो मंजिरीच्या घरी येतो. तेवढ्यात आता त्याच्या हातात जे गुलाबाचं फूल असतं ते पटकन तो पाठीमागे लपवतो. शशिकला आता इकडे फोनवरती बोलत असते, फोन काही लागत नसतो. तेव्हा ती फोनला म्हणू लागते काय डबडा फोन आहे ना, लागत पण नाही. तेवढ्यात समोर राया आता तयार होऊन आलेला बघता शशिकला लागते राया अरे एवढा नटून थटून आलाय पण घरी कोणी बोलावलंय नाही बोलावलंय याचं काही विचारपूस का, उठायचं आणि लगेच चालायचं. तेवढं जीजी मंजिरी नाना येतात. तेव्हा जीजी लागते शशिकला तो माझा भाव नाही, मी बोलावलंय त्याला. त्याच वेळेस जीजी येते, रायाचा हात पकडते आणि त्याला खुर्चीवरती बसवते. तेव्हा लगेच राया लागतो जीजी अहो कशासाठी बोलावलंय? तेव्हा जीजी लागते बरं झालं राया मी आता पटकन तुझ्यासाठी चहा आणते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया तुझ्या कामासाठी गेला होता ते काम पूर्ण झालं का? अरे आम्हाला म्हटलं असतं तर आम्ही पण आलो असतो. तेव्हा राया मात्र हसू लागतो. त्याचेच मंजिरी लागते, राया मी तुझ्यासाठी छान असा चहा घेऊन येते. तेवढ्यात नाना म्हणू लागतात, राया तुझी तब्येत कशी, तू ठीक आहेस ना? तेव्हा राया लागतो, हो हो नाना मी अगदी बरा आहे. आता नानाही आतमध्ये निघून जातात. तेवढ्या शशिकलाची पोरगी ईशा येते आणि लागते, राया अरे काय झालं होतं तुला, तू ठीक आहेस ना, तू बरा आहे ना? तेव्हा लगेच आता शशिकलाला मात्र राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए तुला काय करायचंय ग, कशाला एवढी विचारपूस करते, चल आतमध्ये, लगेच आतमध्ये चल, असे म्हणून आता शशिकला ईशाला ओढतच घेऊन जाते. आता मात्र राहिलेले असतात राया आणि जीजी. तेव्हा लगेच राया तर जीजीला बसायला खुर्ची देतो आणि लागतो, जीजी बोला ना, कशासाठी बोलवलंय? तेव्हा जीजी लागते, राया अरे मंजिरीच्या लग्नाविषयी मला बोलायचे. अरे खूप स्थळं बघितली पण मंजिरीचं लग्न जमलंच नाही रे, माझी ती इच्छा पूर्णच झाली नाही, पण मला मंजिरीचं लग्न झालेलं बघायचे. आणि राया आता तर सगळ्यात जास्त विश्वास माझा फक्त तुझ्यावरती, त्यामुळे राया तू मला वचन दे, तू मंजिरीच्या लग्नाची जबाबदारी घेशील ना? राया मात्र खूपच खुश झालेला असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, खरंच जीजी मिस फायरचं लग्न माझ्याबरोबर लावण्याचं ठरवताय, असे म्हणून राया खूपच खुश असतो. तेव्हा लगेच जीजा लागते, राया मला वचन दे, तू लग्नासाठी तयार आहे ना, माझ्या मंजिरीशी लग्न करशील ना, तिची काळजी घेशील ना? आता मात्र लगेच राया जीजीच्या हातावरती हात देतो आणि वचन ठेवतच म्हणू लागतो, हो जीजी मी मिस फायरबरोबर लग्नाला तयार आहे, असे म्हणून आता लगेच जीजीचा हात म्हणून मिस फायरचाच हात रायाने घट्ट असा आवळून धरलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कुठल्या स्वप्नात अडकलाय, केव्हाचा हात धरून बसलाय, अरे काय चालू आहे तुझं, राया हात सोड माझा, असे मंजिरी आता रायाला ओरडत असते. पण मात्र इकडे मिस फायरचा हात धरल्यापासून राया तर स्वप्नात गुंगलेलाच असतो. त्याला आता मिस फायर चहा पाणी घेऊन आलेली दिसते. मंजिरी आता चहा पाणी घेऊन खूप छान अशी नटून थटून साडी घालून आलेली असते. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला रायाजवळ बसवते आणि मंजिरीला विचारू लागते, मंजिरी तुला मान्य आहे ना, तू रायाबरोबर लग्नाला तयार आहे ना? मंजिरीने होकार दिलेला असतो. आता मात्र जीजी लगेच राया आणि मंजिरीचा हात हातात देते आणि लागते, राया माझ्या मंजिरीची साथ कधीही सोडू नको, असेच एकमेकांची साथ आयुष्यभर द्या, असे म्हणून आता राया मात्र स्वप्नात गुंगलेला असतो. तेव्हा मंजिरी आता चटकन त्याच्या हातावरती चापट मारते आणि लागते, राया अरे केव्हाचा हात घट्ट धरलाय, काय चालू आहे तुझं? अरे तू वेडा झालाय प्रेमात पार, दिवसा ढवळ्या स्वप्न बघतो, तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा राया लागतो, मिस फायर अरे बापरे चुकून चुकून धरला तो हात, मिस फायर मला माफ करा. तेव्हा मंजिरी लागते, काय माफ कर, अरे केव्हाचा हात सोड म्हणते, पण नाही तू तर स्वप्नात गुंगलाय ना, तुला दुसरं काही दिसत नाहीये, काय चालू आहे राया? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर तुझं काम झालं असेल तर तू जाऊ शकतेस. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय म्हणजे तू मला हकलतोय राया, अरे मी तुला भेटायला आले, तुझी तब्येत कशी ते विचारायला आले, तू मला डायरेक्ट हकलवतोय, हे मला अजिबात पटले नाही हा. तेव्हा लगेच राम लागतो, सॉरी मिस फायर, पण ते. तेव्हा लगेच आता म्हणजे लागते, बरं बरं ठीक आहे मी जाते.
पण तू तुझी काळजी घे, असे म्हणून मंजिरी तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी लागतात, राय भाऊ अरे फसलास तू फसलास. तेव्हा राय लागतो म्हणजे काय? तेव्हा लगेच आता डिफिकल लागतो, अरे कसल्या स्वप्नात रंगला होता, काय काय बघितलं स्वप्नात आम्हाला बी सांग की. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, कुठे काय डिफिकल, काय बी बघितलं नाही. त्यावर डिफिकल लागतं, राय भाऊ तू काय काय बघितलं हे तुझ्या चेहऱ्यावरती दिसत होतं. मिस फायरचं आणि तुझं लग्न ठरवलं ना जिजीने, मग तुझं स्वप्न खरं होणार आहे, चल पटकनावर निघ, आपल्याला जायचं आहे ना. तेव्हा राय म्हणू लागतो, अजिबात नाही हं, मी एकटा जाणार, मला बोलवलं नाही जिजीने, मग मीच जाणार. तर इकडे निक्की मात्र खूपच भडकलेली असते. ती आता जयची वाट बघत असते. जय मात्र अजून आलेला नसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अजून कसा आला नाही हा जय, याला ना फोनच करून बघते, असे म्हणून निक्की त्याला फोन लावते. त्याच वेळी जय येतो आणि निक्कीला म्हणू लागते, मी एकदम टायमाचा पक्का आहे, मी वेळेतच आलोय, काय कशाला एवढी वाट बघते. तेव्हा लगेच निक्की लागते, रे तो राया आणि ती म्हातारी खूपच गुलुगुलू करतायत ना, पण कधी एकदा त्या रायाचं गुपित त्या म्हातारीच्या कानात सांगते ना, असं झालंय मला. तेव्हा जय लागतो, अगं जे काही करायचं असतं ना त्याला काहीतरी वेळ काळ असतो, जरा धीर घे, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही या माझ्याकडे वेळ नाही आहे, मला जे काही करायचं आहे ना ते लवकरात लवकर करायचं आहे. तेव्हा जय लागतो, हो ना, मग तीच विचारपूस करत होतो, मला कळलंय की त्या म्हातारीने रायाला चहा पाण्यासाठी घरी बोलावलंय. तेव्हा निक्की लागतो, अरे बापरे इल्ले, मग तर मी खूपच खुश झाले, अरे चहा पाण्यासाठी घरी बोलावलंय, मग आता त्या चहा पाण्यातच धमाका होऊ द्या, त्या म्हातारीला कळू द्या की हा राया कसा आहे, याच्या मनात काय आहे ते. तेव्हा लगेच आता जेव लागते, तुझी खुशी जरा दाबून ठेव, एवढी पण उफाळू नको आणि मी जे सांगतोय ना तेवढंच कर, जास्त उड्या मारू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही जय, आता मी काय करते ना हे तू बघच. आता नाही त्या म्हातारीच्या डोळ्यासमोर रायाचं गुपित उघडं केलं ना तर नावाची निक्की नाही. इकडे रायाचं मन तुटेल आणि तिकडे त्या म्हातारीचं घर तुटेल. मग बघ, तो राया तर गेलाच, तो उद्ध्वस्त झालाच म्हणून समज, पण ही मंजिरी आणि तिच्या घरचे रस्त्यावरती येणार, बघ ही निक्की काय करते ते, असे म्हणून आता निक्की हसत असते. त्याच वेळेस इकडे आता राया संध्याकाळ झाल्यानंतर मंजिरीच्या घरी आलेला असतो. ठरल्याप्रमाणे आता रायाने गुलाबाचं फूल आणलेलं असतं, ते पाठीमागे हातात लपवून ठेवलेलं असतं. आता जसं स्वप्नात बघितलं तसंच Shashikala same to same phone लावत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, मी तर स्वप्न सेम असंच बघितलं होतं, ही काकू तर त्याच कपड्यात इथे बसलेली आहे, म्हणजे माझं स्वप्न पूर्ण होतं की काय, असे म्हणून राया आतमध्ये येतो. आता शशिकला लगेच त्याला म्हणू लागते, ए, काय कुणी बोलावलं नाही काय नाही, लगेच कसा घरात येतो. तेवढ्या जिजी येते आणि म्हणू लागते, शशिकला तो माझा पाहुणा आहे, मी बोलावलंय त्याला. आता मंजिरी लगेच रायाला म्हणते, राया अरे ज्या कामासाठी गेलं ते पूर्ण झालं ना. आता ठरल्याप्रमाणे नाना जिजी मंजिरी सगळे सेम टू सेम स्वप्नातल्यासारखेच बोलत असतात.
तेव्हा राया लागतो, अरे बापरे, यांना माझं स्वप्न कसं कळलं? अरे सेम तसंच बोलतायत, तसंच वागतायत, म्हणजे माझं स्वप्न खरं होणार. अरे बापरे, म्हणजे जीजी आता मिस फायरच्या लग्नाची बोलणी करणार माझ्याशी, असे म्हणून राय खूपच खुश असतं. तेव्हा लगेच आता सगळे आतमध्ये जाताच राया म्हणू लागतो, जीजी बोला ना, कशासाठी बोलावलं होतं? तेव्हा लगेच जीजी हात समोर करते आणि लागते, राया मला एक मच वचन दे. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, कसलं वचन हवंय जीजी, सांगा ना. जीजी म्हणू लागते, अरे मला माझ्या मंजिरीच्या लग्नाची खूप काळजी आहे आणि मला माहिती ही जबाबदारी तूच घेशील. राया घेशील ना तू लग्नाची जबाबदारी? तेव्हा लगेच आता राया जीजीच्या हातावरती हात ठेवतो आणि मनाशीच म्हणू लागतो, घेणार जीजी, मी मिस फायरच्या लग्नाची जबाबदारी घेणार. तर मित्रांनो त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जीजी आता रायाला चहा आणण्यासाठी आतमध्ये जाते. तेव्हा लगेच पटकन राया ते गुलाबाचं फूल आपल्या समोर धरतो आणि म्हणू लागतो, एकदा का जीजीने मिस फायरच्या लग्नाबद्दल मला विचारलं की लगेच मी हे फूल देऊन मिस फायरला प्रपोज करणार, तिला I love you म्हणणार. तेवढ्या आता जीजी येते, राया पटकन पाठीमागे फूल लपवतो आणि लगेच जीजी लागतं, राया माझ्या हातावर हात ठेवून वचन दे, तू माझ्या मंजिरीच्या लग्नाची जबाबदारी घेणार ना? राया खूपच खुश असतो. लगेच तो जीजीच्या हातावरती हात ठेवणार. ते जीजू लागते, मला माहिती तुझ्यापेक्षा दुसरं कोणी माझ्या मंजिरीसाठी चांगला मुलगा शोधू शकत नाही, त्यामुळे मी तुला जबाबदारी देते, तू माझ्या मंजिरीसाठी योग्य स्थळ आणायचं. आता मात्र रायाला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया लगेच पाठीमागे जे गुलाबाचं फूल धरेल असतं ते चुरगाळून टाकतो आणि आपल्या डोळ्यात पाणी आलेलं असताना राया आता जीजीच्या हातावरती हात देत वचन देतो, हो जीजी, मी मंजिरीसाठी पंढरपुरात लाखात एक मुलगा शोधून आणणार. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. रायाच्या डोळ्यातून खळाखळ धारा येत असतात. आता मात्र मंजिरीला रायाचं प्रेम कळणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.